Hello friends, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करत जा. आजची आपली रेसिपी आहे मेथी पराठा. त्यासाठी आपण ही मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यातलं थोडंसं पाणी आपण जाऊ द्यायचं आहे, त्यामुळे ठेवलेली आहे. त्यानंतर ही मेथी थोडी बारीक चिरून घ्यायची आहे. हे पहा, मेथी आपण छान बारीक चिरून ठेवलेली आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून ही मेथी आपण परतून घेणार आहोत. हे पहा, थोडंसं तेल घालायचं आहे. थोडंसं तेल घालून फक्त थोडंसं चवीनुसार मीठ घालून आपण आता ही मेथी परतून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि मेथी पण शिजल्या जाते. कच्ची घालण्याऐवजी अशा प्रकारे करायची. व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पहा, अगोदर केवढी होती आणि आता किती शिजल्यानंतर कमी झालेली आहे. चवीनुसार यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालूया आणि परतून घेऊया. चला आता आपण यामध्ये काय घालायचं ते पाहूया. लसूणची पेस्ट, हळद, मीठ, लाल तिखट, ओवा आणि जिरे पावडर, बेसनचं पीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, जसं लागेल तसं, आणि गव्हाचं पीठ. 3 वाटी गव्हाचं पीठ असेल तर 1 वाटी बेसन पीठ घ्या. मी प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, त्यानुसार तुम्ही वाचून करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. मेथीची भाजी पण यामध्ये ॲड करायची आहे. आता भाजी थोडीशी गरम असल्यामुळे मी थोडा वेळ थांबते.
सर्व भाजी यावर टाकून घ्यायची आहे. थोडीशी गार झाली काही सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडंसं पाणी घालून आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे हे पीठ मळायचं आहे. खूप पातळ नाही झालं पाहिजे, घट्टसर गोळा करायचा आहे. हे पहा, मी मळून ठेवलं आहे. आता आपण जसं पोळ्या करतो त्याचप्रमाणे याच्यासुद्धा पोळ्या करायच्या आहेत. आणि छान तेल लावून भाजून घ्यायचे आहेत. हे पराठे दही, टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतात किंवा इतर चटण्याही तुम्ही यासोबत वापरू शकता, लोणचं वगैरे किंवा शेंगदाणा चटणी, जवस चटणी. छान तेल लावून दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत पराठे. यामध्ये भाजी मिक्स केल्यामुळे याचा एकदम गोल गरगरीत आकार येत नाही, कितीही प्रयत्न केला तरी. सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि छान खरपूस असे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिली वेळेस पाहत असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढेही तुम्हाला अशा छान छान नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. हे पहा, आपला पराठा छान तयार झाला आहे.
तुम्ही भोपळ्याचा पराठाही अशा प्रकारे करू शकता. फक्त भोपळ्याचा पराठा करत असताना त्याला परतून घ्यायची गरज नसते. किस करून पाणी वगैरे त्यातलं सर्व काढून डायरेक्ट पिठामध्ये मळून तुम्ही त्याचे पराठे करू शकता. पण पालेभाज्या असतील तर थोडं तेल टाकून परतून घ्यायचे आहेत. छान आपले दोन पराठे तयार झालेले आहेत. आता सुरुवातीला दह्यासोबत खायचे, खूप छान लागतात, टेस्टी. त्यात घरचं दही असेल तर आणखीनच छान, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी विकतचं दही आणलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा किंवा काही सुचवायचं असेल तरीही कमेंट केली तरी चालेल. अशा प्रकारे जवस चटणी, कारळा चटणी, दही, लोणचं, कांदा.